वसईत एक हृदयद्रावक घटना घडली आहे. सध्या श्रावण महिना सुरू आहे. यामुळे अनेक भाविक वसईतील तुंगारेश्वर येथे महादेवाचं दर्शन घेण्यासाठी येतात. पण दर्शनाला आलेल्या एका महिलेसोबत हृदयद्रावक घटना घडल्याचं उघडकीस आलंय. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. कांदिवलीतील रहिवासी असलेले यादव पती पत्नी रविवारी सुट्टी असल्याने वसईतील तुंगारेश्वर मंदिरात महादेवाचे दर्शन घेण्यासाठी गेले होते. रविवारी पहाटे महादेवाचं दर्शन घेऊन पती पत्नी बुलेटवरून कांदिवली येथे घरी परतत होते. कांदिवली पश्चिमेतील इराणीवाडी येथे यादव दाम्पत्य राहते. मुंबई अहमदाबाद महामार्गावर वसई बाफाणे हद्दीत महिलेच्या गळ्यातील ओढणी बुलेटच्या मागच्या चाकात अडकली. ओढणी चाकात अडकल्यानंतर चाकात गुंडाळत गेली. यामुळे प्रतिमा हिच्या गळ्याला फास बसून ती खाली पडली. तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. तिला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या घटनेमुळे यादव कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर वसई बाफाणे हद्दीत ही घटना घडली. प्रतिमा यादव असं मयत महिलेचं नाव असून ती कांदिवलीतील रहिवासी आहे. या घटनेमुळे कांदिवली परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. गाडीवर जाताना महिलांनी काळजी घेतली पाहिजे.